विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाचा झरीजामणी तहसील कार्यालयावर मोर्चा. पीक विमा कंपन्यांच्या विरोधात व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांच्या नेतृत्वात झरीजामणी तहसील कार्यालयावर मोर्चा धडकलाय. माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलाय. यात शेतमालाला योग्य भाव, कृषी पंपांना अखंडित वीज पुरवठा, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत, घरकुलासाठी 3 लाख रुपये देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांचा हा आक्रोश या मोर्चाच्या मार्फत शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. घरकुलांचा विषय आहे त्यांचा, शेतमालाचा विषय मी बोललोच आहे पहिले. आणि पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा गेल्या वर्षी जो पीक विमा दिला नाही, काही बोगस लोक आले होते इथे. रिलायन्स कंपनीने जे सर्वे केले ते कृषी विभागाला माहीत नव्हते. 8 कोटी रुपये जे लोकांचे जमा झाले होते एक एक रुपये या जिल्ह्यामध्ये, ते 8 कोटी ते रिलायन्स कंपनी घेऊन गेले आणि त्या 8 कोटीतूनच आम्हाला पैसे दिले काही शेतकऱ्यांना. म्हणजे आमच्या आमच्या डोळ्यात बोट घातलं, काही दिलं नाही सरकारने आणि अंबानीला श्रीमंत करण्याचा एकमेव कार्यक्रम लावला त्यांनी. ही चांगली बाब नाही आहे. हे सरकारचे डोळे उघडे राहिले पाहिजे आणि लोकांनी गावामध्ये नवीन कोणी भामटे बिमटे आले अशा लोकांचा समाचार घेतला पाहिजे, सांगायला पाहिजे, आम्हाला कळवलं पाहिजे की असे असे भाऊ लोक पैसे मागत आहे बा, विमा मिळवून देतो. सांगितलं तिथं ठोकठाक येत नाही ना. हे बीडचे लोक आहे, कृषी मंत्र्याच्या गावातले लोक आहे, म्हणजे कृषी मंत्र्याचा इनडायरेक्टली हात आहे त्याच्यामध्ये.